मोठी बातमी. भांडूपमधून सकाळी हास्यजत्रा निघते, ती सामना ऑफिसला पोहोचते. त्या हास्यजत्रेचं नाव संजय राऊत आहे. तिथे पोहोचल्यावर त्यांना विनोद सुचतात, अशी टीका मनीषा कायंदे यांनी केली. कोणता पक्ष भाजपने गिळला? shivsena दोन निवडणुका वेगळी लढली. भाजपची ज्यांच्यासोबत युती ते पक्ष त्या काढ्यात शाबूत आहे. काँग्रेसने उद्धव ठाकरेंशी युती केली तर पक्ष गिळला का, असा सवाल मनीषा कायंदे यांनी विचारला. संजय राऊत यांनी मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवावेत, असंही त्या उपरोधिकपणे बोलल्या. महायुतीचा महापौर बसणं आवश्यक आहे. 30 वर्ष मुंबईची दुर्दशा झाली. मुंबईचा कायापालट व्हायचा असेल तर महायुतीचा महापौर झाला पाहिजे, असं मनीषा कायंदे म्हणाल्या. केवळ मुंबई हस्तगत करायची नाही तर मुंबई सुखकर व्हावी हा मुद्दा आहे, असं मनीषा कायंदे यांनी सांगितलं. uddhav thackeray यांनी जर जनमताचा विचार केला असता तर ही वेळ आली नसती. त्यांनी जनतेचा कौल नाकारला. महाविकास आघाडी झाली, त्यांच्यासोबत सत्तेत बसावं लागलं, असं मनीषा कायंदे म्हणाल्या. लोकसभेचे मतदान आणि विधानसभेचे नव्यानं पहा, 1,98,050 इतका फरक होता. aaditya thackeray मतचोरीचा आरोप करतात. मग aaditya thackeray वरळी मतदारसंघात काय करत होते? त्यांनी स्वतःलाच एक्सपोज केलं. तुमचे कार्यकर्ते काय करत होते? हरणार आहोत हे स्पष्ट दिसत असल्याने ते डिफेन्स मोडमध्ये गेले आहेत, असं मनीषा कायंदे म्हणाल्या.